प्रेम आहे, परंतु या ठिकाणी आपण थोडी गर्दी करू नका. ते बैल
ज्योतिर्लिंग प्रसन्न तिशार त्रिशा मधने पोचले कराड या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे.
एक लक्षात घ्या, नामवंत गाडी मालकांनी आपलं नामवंत असणारं नाम नाव तसंच नामवंत ठेवलं पाहिजे. संयोजक कमिटीला सहकार्य करा. राम राम. बैलगाडी क्षेत्रामध्ये साज असावा लागतो आणि त्याच्यामध्ये सुट्टी मेकरची भूमिका देखील महत्वाची असते.
काय चाहत्यांची अवस्था आहे.
या मैदानामध्ये नामवंत सुट्टी मेकर तुषार शेठ साबळे या मैदानात उपस्थित आहेत. तुषार शेठ, आपले देखील या मैदानात स्वागत आहे. बघा चाहत्यांची अवस्था काय झाली. कम
सरपंच वैभव.
अय फॅन,
तुमच्याकडेच असू द्या. गट क्रमांक बत्तीस मध्ये पळालेली गाडी सरपंच वैभव गायकवाड यांच्याकडनं ड्रायव्हरला पाचशे रुपयाचं इनाम आहे, ते त्यांनी त्यांच्याकडनंच घेऊन जायचंय. हे बाळा अंगाव नको.
सगळे बाहेर घ्या हो. आयोजक संयोजक सगळे बाहेर घ्या.
चंदू दादा, चंदू जाधव इकडे या पुढे जरा.
सोन्या ड्रायव्हर खटावकरांनी या ठिकाणी पस्तीस मध्ये सुंदर गाडी पळवली होती. बाबूशेठ गायकवाड यांच्याकडून पाचशे रुपयाचं बक्षीस आहे.
चाहत्यांचा थवा बाजूला गेला, परत महू बसल्यावानी बसला बघा खाली जाताना. गट क्रमांक छत्तीस ते चाळीस धावण्यासाठी गेला, लक्षात घ्या हो. एक्केचाळीस ते पंचेचाळीस आपण गाड्या झुपण्याचा मार्ग धरा. सेहेचाळीस ते पन्नास वाल्यांनी बैलाला पाणी करून आपला छकडा, आपला पैरा, आपला ड्रायव्हर बघा. खालनं जी अँब्युलन्स येते तिला जरा वाट द्या, राखीव तासात अँब्युलन्स वर येते तिला जरा वाट द्या.
चला जाऊ द्या गाड्या, जाऊ द्या.
गट क्रमांक तीस मध्ये गाडी पळाली. उमेश किनीकर यांना पाचशे रुपयाचं इनाम आहे, ते त्यांनी त्यांच्याकडनंच घेऊन जायचंय. एक लक्षात घ्या प्रेक्षक, स्टेजच्या समोरचा प्रेक्षक इथं अँब्युलन्स लावायची जरा, प्रेक्षक बाजूला यावं. शक्यतो आपल्याला त्या अँब्युलन्सचा वापर करायला लागू नये एवढीच इच्छा आहे.
हॅलो ॲम्ब्युलन्स ड्रायव्हर, आपल्याला इकडून पुढनं जागा रिझर्व केली.
दोन हजार सोळा साली या ठिकाणी ज्या बिरजा बैलाने या ठिकाणी हिंद केसरीचा मान पटकावला होता असे चंद्रकांत अण्णा मोडक वडकी या ठिकाणी उपस्थित झाले.
ॲम्ब्युलन्स ड्रायव्हर आपण जरा गाडी इथं साईडला दाबून घ्या, इथं दाबा गाडी साईडला, दाबा इथं साईडला.
अण्णा आपलं या ठिकाणी मनापासून हार्दिक स्वागत.
अनिकेत ड्रायव्हर भुईंजकर, आपण बेचाळीस मधली सहा नंबर तासावरी गाडी आणायला जायचंय.
सगळी माणसं
अनिकेत ड्रायव्हर भुईंजकर.
समोरच्या डोंगरावर हिंद केसरीचं जे होर्डिंग आहे त्याच्या उभं राहणार. लक्षात घ्या, तुम्हाला वारंवार पुकार दिला जातो, कशाला तिथं उभं राहिलाय? बॅरिगेट पडलं काय झालं, आपण त्याला आपण जबाबदार असणार, लक्षात घ्या.
भारत ग्रुप पोतले यांच्याकडून या ठिकाणी पस्तीस मध्ये सुंदर गाडी पळवली सोन्या ड्रायव्हरनी, त्याबद्दल पाचशे आहेत, मालकाकडनं घेऊन जायचे आहेत.
समोर लाईटच्या टावरवर उभं राहणार, डोक्याला पांढरं टापर बांधणार, कशाला अवतान देता या खाली?
चला टायमिंग संपलं. चाळीसचे बैलगाडी मालक राहिले का कोण वर अजून? टायमिंग संपलेलं आहे. चाळीसचे बैलगाडी मालक चला पटपट गाडी उद्या.
मयूर शेठ,
अजून आज जाऊ द्या गाडी हो,
एक्केचाळीस ते पंचेचाळीस, एक्केचाळीस ते पंचेचाळीस चे बैलगाडी मालक गाड्या झोपाय घ्या.
अजून आज जाऊ द्या गाडी. ॲम्ब्युलन्स ड्रायव्हर, ॲम्ब्युलन्स ड्रायव्हर आवाज पोचतोय का? आत दाबा अजून म्हणा.
येऊ द्या, येऊ द्या, पुढे येऊ द्या जरा, येऊ द्या.
प्रेक्षक आपल्याला वारव
हा, ते मधलं बंदच करा, येऊ द्या पुढं व्हायचं अजून गाडी.
ॲम्ब्युलन्स तिथंच उभी करा यशी.
हा, अजून येऊ द्या पुढं. हा, बस बस.
मुश्री ड्रायव्हर, आपण धनाजी तात्यांची गाडी आणायला खाली जायचंय.
ए बस बस,
सदोतीस मध्ये गाडी आहे मुश्रीफ.
पस्तीस मध्ये सुंदर गाडी, तीस मध्ये सुंदर गाडी पळवली संत सेवालाल महाराज प्रसन्न ज्ञानेश्वर शेठ चव्हाण यांचा घरचा साज पळवता चिक्या आणि देवा जिंतूरकरांचा. त्याबद्दल या ठिकाणी ड्रायव्हरसाठी पाचशे रुपयाच बक्षीस आहे आणि समालोचन करताना तीनशे रुपयाचं पारितोषिक आहे.
कशाला मार खाताय हो? घरचं खाऊन येताना इथं फटके खाताय कशाला? तुम्हाला चार वेळा सांगितलेलं कळत नाही. आत्ता कळणार नाही, आत्ता गारठा आहे. संध्याकाळी चुली शेजारी बसल्यावर कळेल कुठं लागलं आणि कुठं मारलं.
चला आता मैदान मोकळं करून घ्या. मैदान मोकळं करून घ्यायचंय. चाळीस खाली पळाय गेला, चाळीस खाली पळाय गेलाय. चला जाऊ द्या.
चला बे
स्वयंसेवकांनी मैदान खचाखच भरलं गेलं. नुसतं हात बांधून उभं राहते ते कमरवर हात देऊन बघा. फोटो काढा जरा डबल डबल.
आणि बैलगाडी मालक लक्षात घ्या, सांगितलेलं आहे गट विजेते गाडी मालक आपलं सन्मान चिन्ह घेऊन जा.
या मैदानाच्या सुट्टीवरती ज्यांनी पट्टीचं आयोजन केलं, सुप्रसिद्ध झेंडा पंच आसिफ मुलानी जयराम स्वामी वडगाव. बैलाचा पाय घसरू नये म्हणून त्या पट्टीवरती रबरी पट्टा लावण्यात आला. लक्षात घ्या हो, माणसावर कुणी प्रेम करेल, बैलावर प्रेम करणारी पिढी इथं तयार झाली आणि हिंद केसरीचा बहुमान मिळायला लागला.
आणि या ठिकाणी हिंदकेसरी बालुडावर मांडवेकर आपण कॉकटेल आणि मथुरची गाडी आणायला खाली जायचं आहे. हा चला झेंडेवाले गट क्रमांक छत्तीस लावून घ्या.
वळवा या मैदानातला छत्तीस सुटण्यासाठी सज्ज होतोय. एकला विराज पाटील कर खाली आहे. एक्केचाळीस ते पंचेचाळीस चे बैलगाडी मालक गाड्या झुपाय घ्या. एक्केचाळीस ते पंचेचाळीस कोणी वेळ लावायचा नाही. आपला ड्रायव्हर, आपला चकडा, आपला पैरेकरी हुडकारी गाड्या झुपाय घ्या, कारण फोन या ठिकाणी लागत नाहीत.
रा-, राखीव, राखीव तासावरचा प्रेक्षक आपल्याला वारंवार पुकार दिला जातो.
गाड्या झुपाय घ्या.
गाड्या येतात, जरा मागे सरून घ्या हो. राखीव आणि एक नंबर दोन तासावरचा प्रेक्षक जरा मागे सरकून घ्या.
आणि पुढले प्रेक्षक लक्षात घ्या, बारा बारा या ठिकाणी गाड्या पळतात. प्रत्येक गटामध्ये या ठिकाणी बारा गाड्या पळतात, त्यामुळं लक्षात घ्या, प्रत्येक गाडीवरती या ठिकाणी आपण लक्ष ठेवा.
राखीव तासावरती उभं राहून कंसाचा स्वाद घेणार आपल्याला विनंती आहे, थोडं मागे सरून कंसाचा स्वाद घ्या, नाहीतर दात कंसातच राहायचं. व्हावायच माग.
वळवा. छत्तीस वळवायचा आहे. सोडा गाड्या सोडा. चाळीस खालती गेला. पंचेचाळीस वाले गाड्या झुपून सज्ज राहा. पंचेचाळीस चे बैलगाडी मला गाड्या झुपून सज्ज राहायचं. पंचेचाळीस वाले सोडा.
परमपूज्य सद्गुरू सेवागिरी महाराजांच्या रथोत्सवानिमित्त आयोजित केलेलं मानाचं हिंद केसरी भव्य आणि दिव्य मैदानामध्ये अथंग महाराष्ट्र या ठिकाणी एकवटला आणि या मैदानामध्ये उपस्थित आहे. उपस्थित महाराष्ट्रातील सर्व तमाम प्रेक्षक वर्गांचं या ठिकाणी सेवागिरी देवस्थान ट्रस्ट यांच्या वतीनं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक स्वागत आहे.
वैभव दादा, वैभव जाधव, आपण जरा ह्या कोपऱ्यात या ना, ह्या कोपऱ्यात. तुमच्याशिवाय ते पब्लिक मागे जाईल असं वाटत नाही. या
घोडेला मोहन चव्हाणांनी पण यायचंय.
राखीव तासाच्या समोरचं प्रेक्षक आपल्याला विनंती केली जाते, माग व्हा सरका मागा.
वळा. छत्तीस वळला या मैदानातला. छत्तीस उठतोय. ज्या छत्तीस मध्ये या ठिकाणी बारा गाड्या आहेत, बारा गाड्या ती या ठिकाणी लढत पाहायला मिळणार आहे.
सुटला सुटला या मैदानाचा गट क्रमांक छत्तीस सुटला. हिंद केसरी पुसेगावकरांचं मैदान आणि या मैदानाचा गट क्रमांक छत्तीस पळतो. छत्तीस मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण कुणाला कमी नाही. आणि हे बैलगाडी शर्यत क्षेत्र म्हणलं की अनिश्चिततेचा खेळ. दररोज नवीन मैदानावर नवीन समीकरण. लढत अतिशय सुंदर लढत झाली.
मागणं आलेल्या गाडीवर लक्ष द्या हो, मागणं आलेल्या गाडीवर.
सुंदर आणि
वळवा सदतीस वळवा या मैदानाचा गट क्रमांक सदतीस मध्ये एकला जय कालिका माता प्रसन्न परी राजेंद्र बागुल फुलाचीवाडी किरण शेठ साखरवाडी, दोनला जयमाला एंटरप्राइजेस नवनाथ भाऊ कुदळे मुळशी, तीन वरती पहलवान सचिन शेठ चव्हाण वाई एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी, चारला आई जाणूबाई प्रसन्न खंडू पवार शिलोर गुजरवाडी शाहूवाडी, पाचला काशी विश्व प्रसन्न बारामती, सहाला बबन शेठ यमकर म्हासुर्णे, सातला शिवपान भवन भैया फौजी समीर भैया इस्लामपूर, सा आठ वरती आई एकविरा प्रसन्न घोट दर्जा अरुण शेठ पाटील नाना प्रधान, नऊ वरती स्वप्नील सनास मयूर सनास पंधरे, दहा वरती पहलवान राजमधले अपूर्वा सुजाता धैर्यशील चौगुले महिम सोनवडी, अकराला सुदाम शेठ पवाळी कर्जत कळाव कर्जत आणि बाराला तुषारभाऊ सावंत लिंब. हा गट क्रमांक सदतीस सुटतोय.
सोडा सोडा सदतीस सोडायचा आहे.
हॅलो, आजच्या मैदानामध्ये बैलगाडी क्षेत्रातलं एक जुनं जाणतं वैभव
सुटला सदतीस सुटला या मैदानातला सदतीस पळतोय आणि सदतीस मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. कोण होणार सीमेला पात्र? सुंदर अशा गाड्या पळतात, सुंदर गाड्या या ठिकाणी लढत चालू आहे. बैलांच्या बरोबर ड्रायव्हराचा एक कस पळालाय. कोण या ठिकाणी बाजी मारणार? दोघात लढत चालू आहे. लढत लढत लढत, पलीकडे बाजी मारली फुंड्यानं.
वळवा माग अडतीस वळवायचंय. गट क्रमांक अडतीस सुटण्यासाठी सज्ज. एक वरती शिवानी धनंजय रायते गुरसाळे, दोनला शाहीर बलवा ग्रुप ओळे.
गट क्रमांक छत्तीस चा निकाल निकाल आणि निकाल. तात्या एकच मिनिट. गट क्रमांक छत्तीस चा निकाल तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी शंभू महादेव प्रसन्न कैलासवासी मदन पैलवान श्रद्धा रेठरे बुद्रुक पावती क्रमांक सातशे पंच्याण्णव या गाडीचा प्रथम क्रमांक आला. सुंदर गाडी पळाली. विजेत्या गाडी मालकाचा आणि चालकाचा हार्दिक अभिनंदन.
राजा आणि सुंदरची गाडी गाडी सीमेला पात्र.
या ठिकाणी जीवन ड्रायव्हर निनाम यांच्याकडून प्रणव ड्रायव्हरला पाचशे रुपयाचा इनाम आहे. आता सुंदर अशी गाडी पळाली. विनायकदादा देशमुख लेंगरे, जितेंद्र शेठ देशमुख लेंगरेकरांचा डावीला पळाला सुंदर आणि उजवीला पळाला कैलासवासी मदन पैलवान रेठरे यांचा राजा. त्याबद्दल या ठिकाणी प्रणव ड्रायव्हर शेंद्रेकरांना या ठिकाणी विनायकदादा देशमुख, जितेंद्रदादा देशमुख यांच्याकडून एक हजार आणि समायोजनकर्त्यांना एक हजार मनपूर्वक धन्यवाद. हे पण द्या पाचशे.
सुटला
गाड्या
अडतीस
अडतीस सुटला.
लढत चालू झाली. अडतीस मध्ये सुंदर अशा गाड्या पळतायत. अडतीस मध्ये लढत चालू आहे.
चिठ्ठी घे.
जिगरबाज बैला आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकीचा खेळ आहे. अडतीस पळतोय.
अतिशय सुंदर
साखरपुडा.
वळवा अड एकोणचाळीस वळवा या मैदानाचा. गट क्रमांक एकोणचाळीस सुटतोय.
गट क्रमांक गट क्रमांक सदतीस चा निकाल निकाल आणि निकाल. गट क्रमांक सदतीस चा निकाल तास क्रमांक आठ वर धावलेली गाडी आई एकविरा प्रसन्न घोट दर्जा अरुण पाटील पावती क्रमांक आठशे पंचवीस या गाडीचा प्रथम क्रमांक आला.
सुंदर असे गाडी पाले. डावीला पाला किवळकरांचा बुंडा सुंदर आणि उजवीला पाला कडेपूरकरांचा वजीर सुंदर. गाडी सीमेला पात्र.
या ठिकाणी पैलवान चंद्रकांत भाऊ मांगडे, हारण्या फॅन्स क्लब मांगडेवाडी कात्रज यांच्याकडून या ठिकाणी श्री सेवागिरी देवस्थान ट्रस्ट अन्न सेवेसाठी रोख रुपये दोन हजार एक ची देणगी आली. भाऊ आपलं मनपूर्वक धन्यवाद.
सन दोन हजार सन दोन हजार सोळा साली पुसेगाव मैदानामध्ये एकांबर शिरंबकरांचा राजा आणि कुसावडकरांचा बलमा पळाला होता. त्या बलमाचे कट्टर समर्थक श्री सनील शेठ यादव या मैदानात उपस्थित आहेत. त्यांचं देखील आयोजकांच्या वतीने हार्दिक स्वागत आहे.
सोडा.
एकोणचाळीस सुटतोय. एकला निसर्ग गार्डन कात्रज, दोनला रायफल ग्रुप वाकेश्वर, तीनला गौरी निलेश बंडलकर, चार वरती सार्थक त्र्यंबक गायकवाड, आरुष पाटील गणेश गायकवाड तिसगाव कल्याण, पाचला नायक साहेब मोहित शेठ धुमाळ सुसगाव, सहाला अनिकेत अशोक जोशी जुनी डोंबिवली, सातला विकास ड्रायव्हर अपसिंगे, आठला रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण, नऊला
सुटला. एकोणचाळीस एकोणचाळीस सुटला या मैदानातला आणि एकोणचाळीस मध्ये लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतात, सुंदर गाड्यात लढत चालू आहे. कोण होणार या ठिकाणी सीमेला पात्र? दोघात काटा कीर लढत चालू आहे. कोण बाजी मारणार? लढत लढत बाजी मारले. अतिशय सुंदर. ए मागणं गाड्या
गाडीवर लक्ष द्या रे, गाडीवर लक्ष द्या.
बघा किती गावली.
हा फॅन.
गट क्रमांक अडतीस चा निकाल, निकाल आणि निकाल. गट क्रमांक अडतीस चा निकाल तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर पावती क्रमांक सहाशे सेहेचाळीस या गाडीचा प्रथम क्रमांक आला. विजेते गाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे हो.
चाळीस सुटण्यासाठी सज्ज झाला. गट क्रमांक या मैदानातला चाळीस सुटतोय. एक वरती दिशा विजय वाघमोडे कळंब, दोन ला कैलास निवृत्ती पांडुरंग गोळे रामवाडी, तीन वरती राकेश नामदेव सुतार कासार अंबोली मुळशी, चारला विजय मस्के लोणी प्रवरा, पाच ला जानादेव ट्रस्ट मंडळ कटगुण, सहाला मिथुन पवार सुमित भोसले नांदवळ, सातला जीवन वैभव सावंत मोडे कराड, आठला श्रद्धा प्रवीण घाडगे पळसगाव, नऊला राजाभाऊ मारणे देवा बावऱ्या ग्रुप उरवडे मुळशी, दहाला दुर्वा विशाल सुतार, अकराला सृष्टी संदीप दुबे जेजुरी आणि बाराला शरद ड्रायव्हर आंधळी. हा गट क्रमांक चाळीस सुटण्यासाठी सज्ज.
अडतीस
या ठिकाणी शिवराज भाऊ इंगवले याच्याकडून लखनची सुंदर गाडी पळवली छोट्यानं, त्याबद्दल छोट्या आपल्याला पाचशेचा इनाम आहे, तो गणेश शेटकडे आहे, तो त्यांच्याकडनं घ्या.
वळवा.
आणि मोहरालाही पाचशे रुपयाचा इनाम आहे, तो याच्याकडे.
या जरा समोरचे प्रेक्षक मागे या.
गट क्रमांक एकोणचाळीस चा निकाल ऐका हो, एकोणचाळीस चा गट क्रमांक एकोणचाळीस चा निकाल तास क्रमांक आठ वर धावलेली गाडी पिंटू शेठ मोडक वडकी पुणे रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण पावती क्रमांक आठशे या गाडीचा पहिला क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिले, उजूला पाहिला कुमार रणवीर राहुल पाटील पाटील आठवली कल्याण यांचा या ठिकाणी मथुर आणि डावीला कॉकटेल. सुंदर गाडी या ठिकाणी सीमेला पात्र.
या ठिकाणी कट्टर मथुर फॅन्स क्लब नितेश जंगम मानगाव रायगड यांच्याकडून ड्रायव्हरसाठी पाचशे रुपयाचा इनाम आला. बाळू ड्रायव्हर मांडवीकर आपलं बक्षीस घेऊन जायचं आहे मथुर प्रेमी नितेश जंगम मानगाव रायगड यांच्याकडून.
बादशाह ड्रायव्हर ओढलीचा एकोणपन्नास मध्ये गाडी आणायचा बैलगाडी मालक आपली वाट बघायला लागलेत.
सुंदर गाडी पळाली बघा. गट क्रमांक एकोणचाळीस मध्ये विजेती गाडी उजव्या बाजूला पळाला कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण आणि यांचा मथुर आणि त्याच्या जोडीला डावीला पळाला कॉकटेल.
चाळीस सुटतो. एक्केचाळीस ते पंचेचाळीस, एक्केचाळीस ते पंचेचाळीस चे बैलगाडी मालक गाड्या झुपलेत का बघा. पंचेचाळीस वाले आपल्या गाड्या झुपलेत का बघा.
सोळा चाळीस सोळा.
सुटला सुटला या मैदानाचा गट क्रमांक चाळीस पळतोय आणि चाळीस मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होत आहे सेमीसाठी पात्र? लढत चालू आहे. सुंदर असा साज पळतोय. लढत डोळ्याचं पारणं पेटणार. ए, एक नंबर. दादा हो, मागे या आणि माग सरून आनंद घ्या.
ड्रायव्हर वाडा, ड्रायव्हर वाडा.
चला, एक्केचाळीस ते पंचेचाळीस वाले गाड्या मैदानात आणा. बजर.
बाजार दिला जातो एक्केचाळीस ते पंचेचाळीस साठी. द्या बजर द्या, येऊ द्या. एक्केचाळीस ते पंचेचाळीस चे बैलगाडी मालक गाड्या येऊ द्या.
राजेश भाऊ देशमुख, राजेश देशमुख जरा हातवर करा आपण.